सणासमारंभाच्या दिवशी किंवा इतर घाई गडबडीच्या कामात नारळ खोवणे किंवा खिसणे हे खूप जिकिरीचं काम असतं, पण तेच काम अगदी सोप्या पद्धतीने आपण आज करणार आहोत. तसेच त्याच नारळापासून नारळाची बर्फी कशी बनवायची ते पण आज पा आपण पाहणार आहोत. ओला नारळ सहा ते सात महिने कसा टिकवायचा आणि त्याचा वापर कसा करायचा ते पण आज आपण पाहणार आहोत. डेसिकेटेड कोकोनट कसा बनवायचा ते पण आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. डेसिकेटेड नारळ बनवण्यासाठी मी प्रथम तीन नारळ घेतलेले आहेत. हे नारळ ओले आहेत आणि त्यात भरपूर असं पाणी आहे. प्रथम ते पाणी काढून घ्यायचं आहे. ते पाणी आपण घरातील लहान मुलांना देऊ शकतो किंवा स्वतः पण पिऊ शकतो. पाणी काढून घेतल्यानंतर नारळाचे दोन दोन भाग करून फोडून घ्यायचे आहेत. मी सगळे नारळ फोडून घेतलेले आहेत. नारळ फोडून होईपर्यंत गॅसवर पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. त्या पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यावरती चाळण ठेवून आपल्याला नारळ वाफवायला ठेवायचे आहेत. गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आणि सगळे नारळ एकाच वेळेस त्या चाळणीत ठेवून घ्यायचे. नारळ चाळणीत ठेवून झालेले आहेत. आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर दहा बारा मिनिटे हे वाफवून घ्यायचं. दहा मिनिटांनी खोबरं चांगलं वाफवून झालेलं आहे. नंतर त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. गॅस मात्र बंद करायचा आहे. खोबरं थंड होण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचं आहे. वाफवलेलं खोबरं थंड व्हायला पाच ते सहा मिनिटे लागतात. आता हे खोबरं थंड झालेलं आहे. आता करवंटा आणि खोबरं आपण वेगळे करून घेऊयात. या पद्धतीने खोबरं करवंटापासून वेगळं करायला खूप सोपं आहे, पण हेच काम दुसऱ्या पद्धतीने करायचं म्हटलं तर खूप वेळ जातो आणि ते काम खूप अवघड आहे. प्रत्येक घरात ओला नारळ हा खूप पदार्थात वापरला जातो आणि आता हा व्हिडिओ बघितल्यावर खोबरं करवंटापासून वेगळं करायला खूप सोपं वाटेल. आता सगळं खोबरं करवंटापासून वेगळं करून झालेलं आहे. या नारळाचे उभे काप करून घ्यायचे. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, मध्यम अशा आकाराचे उभे काप करून घ्यायचे. आता सगळ्या नारळाचे काप करून झालेले आहेत. खोबरं थोडं थोडं करून आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सर काही सेकंद चालू काही सेकंद बंद असा करत हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एक सलग जर मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायला जाल तर त्याची पेस्ट होईल. आपल्याला अशा प्रकारे मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. गॅस चालू करून आता कढई गॅसवर ठेवायची आहे आणि हे बारीक केलेले खोबऱ्याची भरड आपल्याला कढईत भाजून घ्यायची आहे.
यात आपल्याला तूप अजिबातच घालायचे नाही, कारण आपण डेसिकेटेड कोकोनट बनवत आहे. गॅसच्या मंद आचेवर आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण ओला नारळ असल्यामुळे त्यातील पाणी आपल्याला पूर्ण गरम करून सुकवायचं आहे. त्यातील पाणी आता पूर्ण सुकलेलं आहे. हे खोबरं पूर्ण आता कोरडं पडलेलं आहे. ते आपल्याला थंड करण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर झाला आपला डेसिकेटेड कोकोनट. आपण सहा सात महिने याला हवाबंद कंटेनरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये प्रिझर्व करू शकतो. आता आपण करणार आहोत नारळाची बर्फी. त्याच्यासाठी गॅस चालू करून त्याच्यावरती कढई तापायला ठेवायची आहे आणि त्यात तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात डेसिकेटेड नारळ घालून घ्यायचा आहे. तुम्ही साधा ओला नारळ खिसलेला पण घालू शकता. याला काही जास्त भाजायची गरज नाही आहे, कारण मगाशी तो मी चांगला परतून घेतलेला आहे. नंतर याच्यात दुधाची साय घालून घ्यायची आहे. दुधाच्या सायऐवजी तुम्ही दूध पण घालू शकता. आपण जेवढं खोबरं घेतलेलं आहे त्याच्या निमपट साखर घालायची आहे. त्यानंतर हे चांगलं हलवून घ्यायचं आहे, कारण ह्या साखरेचं पाणी बनतं आणि हे मिश्रण ओलं बनतं. त्याच्यात अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्याच्या तळाशी जर अजिबात पाणी नसेल तर हे झालेलं आहे हे आपल्याला समजू शकतं. त्यानंतर एका परातीत तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एका फुलपात्र्याला पण ग्रीस करून घ्यायचं आहे. नंतर हे सगळं मिश्रण त्या ताटात काढून घ्यायचं आहे. ताटात काढून घेतल्यावर ते सगळीकडे पसरवून फुलपात्र्याने थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते आता एकसलग झालेलं आहे. हलकेच गरम असताना त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे खूप मऊसूत वड्या झालेल्या तुम्हाला दिसतील.